नावानं चांगलं. मित्रांनो, आज अहमदपूर तालुक्यामधल्या या मांगदरी गावामध्ये पालखी क्रमांक बाराचं गेल्या चार दिवसापासून आगमन झालेलं आहे. कारण सिंदगीमधून इथं आलेलं आणि मी सुद्धा काही लांबचा नाही, चाकूर तालुक्यातील जरी बुजुर्ग हे माझं गाव आहे. आणि बाळूमामाचा महिमा तुम्हा आम्हाला तर आता पूर्वीपासून माहितच आहे, आपण बऱ्याच दिवसापासून, कारण सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यात दोन हजार सात आठ ला हे पालखी आपल्या इकडं आपल्या भागामध्ये आली होती. तेव्हापासून आपल्याला त्या ठिकाणी बाळूमामाचं महात्म्य आणि त्यांचं काय ताकद आहे हे आपल्याला समजायला लागलं. खरं तर बाळूमामाच्या हा ज्या दिवसाचा काळ नसताना, कारण आदमापूर हे क्षेत्र आज तुम्ही आपण बघत आहेत, आपल्याकडे प्रति शिर्डी प्रति पंढरपूर झालेला आहे. त्या ठिकाणी बरेच भाविक भक्त आपल्या भागातले अमावस्येचे आणि पौर्णिमा वारीला सुद्धा जात असतात, तिथं आपण बघितलं आहे. आणि मामा असा एक आपल्या कलियुगातला देव आहे की ते सांगतात, त्या कलियुगाचा मरईचा गाडा हाकणारा मी ड्रायव्हर आहे आणि मला कुणाचं कुठे ब्रेक लावायचं हे मला माहिती आहे, असं मामाच्या ग्रंथात आपण प्रत्येक ठिकाणी, कारण मामासोबत जे त्या काळात मेंढ्या राखणारे जे आपले बांधव होते ते सुद्धा मागच्या वेळेस ज्यावेळेस पालखी आपल्या भागात आली होती त्यावेळेस इथं आलेले होते, ते स्वतः सांगत होते मामा या ठिकाणी हयातीत असताना कसं काय पद्धतीनं माणसं ते सांगायचे आणि ज्या पद्धतीनं वागायचे. कारण मामा एकच सांगत असतात की खऱ्यानं वागितलं पाहिजे. आणि आज सुद्धा मामाच्या दरबाराचे नित्यने आणि आपल्या एक चांगल्या मनानं शुद्ध अंतःकरणानं मामाला श्रद्धेपोटी तुम्ही कोणतंही साकडं घाला, तुमचं नाही होणार असं कधी कदापि शक्यच नाही. असा हा चालू युगातला हा देव आहे. तुम्हीच बघत आहेत मित्रांनो, हे असा संसार उघड्यावर पडलेला. मामानं स्वतःच्या घरच्याला सुद्धा या संसाराला हात लावू देऊ देऊ दिलं नाही. मग आपण सुद्धा बघत आहोत त्यांचे बघा प्लेट, कारण त्या ठिकाणच्या आमच्या महिला बघ भगिनी असतील, आमचे पुरुष बांधव असतील, स्वतः आपण आपल्या आपल्या हातानं प्लेट धुणं, येणं घेणं, काही एक तिथला सुतळीचा दोरा आपण काहीच उचलून घेऊ जाऊ, जाऊ शकत नाही. कारण आमच्या तालुक्यामध्ये खरं तर आम्ही भाग्यवान आहोत. या ठिकाणचे कारभारी आपले पालखी क्रमांक बाराचे जे यशवंतरावजी सुरनर आहेत त्यांचे खरं तर आमच्या तालुक्यावर सुद्धा मोठे उपकार आहेत. कारण जे मामाचे चार हे उत्सव होतात, जे जन्म उत्सव असेल, लेंडी पूजन असेल, त्यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, ते सर्व कार्यक्रम आमच्या भागामध्ये मामाचे आमच्या तालुक्यामध्ये मागच्या वेळेस त्यांनी केलेले होते. आणि ते सर्व कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहून आम्ही आम्ही सुद्धा भाग्यवान आहोत. कारण मामाचं दर्शन तुम्हा आपल्याला घडणं, आपल्या दारात येणं म्हणजे कुठं तरी आपल्या गावाचं काही तर भाग्य उदयाला आल्याशिवाय मामा येत नसतात. कारण मामा ज्या गावात आले त्या गावाचं भाग्य उदय झाल्याशिवाय राहत नाही. मामाने एकच शिकवलेलं आहे की आपण नित्यने वागा, श्रद्धा करा आणि नित्यने जगा. नित्यने जो वागल, नित्यने जो जगल तो या ठिकाणी आपल्या मामाच्या आशीर्वादाने सक्षम आणि चांगल्या पद्धतीने सुखी संसार केल्याशिवाय राहणार नाही, हेच मामानं आपणाला त्यांच्या ज्या आपल्या पृथ्वी तलावर होते त्यावेळेस सांगून गेलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आमच्या भागामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आमच्या भागात तर मामा होते, अख्खं प्र प्रशासन सुद्धा कारभाराच्या माग लागलं होतं की त्यावेळेस लोक येऊ देऊ नका म्हणून, पण नाविलाज होता, मामाचा गाडा पुढे चालायचा आणि मामाच्या गाड्याच्या मागं आपल्यासारखे सर्व सद्भक्त पाठीमागून येतच असायचे. शेवटी अशी वेळ आली होती की या पालखीच्या कारभाऱ्यावर आणि सर्व यांच्यावर केस करावं काय असे पोलीस स्टेशनवाल्यांनी ठरवलं. आणि लांब नाही, आपली चापोलीमध्येच हे आता तिथं सुद्धा मंदिर उभा केलेलं आहे आपल्या भक्तांनी, तिथंच कीर्तन होतं मोठ्या एकादशीचं. त्यावेळेस एकादशीच्या कीर्तनाला इतके भाविक जमा झाले की तिथं सांगितलं गेलं आता गुन्हा दाखल केलाच पाहिजे. पण पोलीसची गाडी त्या हायवेच्या पेट्रोल पंपाच्या पुढे मामाच्या मंदिरापर्यंत येऊ शकली नाही, तिथूनच त्यांना परत जावं लागलं. इतकी ताकद मामाच्या स्वतः आता सध्या आपल्याला पाहिला आणि आम्ही अनुभवलेला आहे. एवढंच नाही, आमच्या कलकोटीमध्ये मित्रांनो मामाला सर्वात खरं तर प्रेम आपल्या मेंढ्यावर आणि या मेंढक्यावर आहे. माझे आपल्या सर्व भक्तांना सुद्धा या ठिकाणी कळकळीची विनंती राहणार आहे की मामाच्या मेंढ्याला आणि मेंढक्याला जे मेंढ राखतात त्यांना कुणीच त्रास देऊ नका, शिवीगाळ करू नका. कारण इथं एक काम कमी केलं तर जमल, पण ज्यावेळेस मेंढ मेंढ्या आणि मेंढके जे आपल्या रानात आले, खरं तर नशिबान असतो आपण, कारण मामाच्या मेंढ्याचे पाय लागल्यानंतर शंभर टक्के तिथं काही तर आपल्याला डबल दिल्याशिवाय राहत नाही. आणि पूर्वीपासून झालेला आहे आणि चालतच आलेला आहे, ते आम्ही अनुभवलेलं आहे, तुम्ही सुद्धा अनुभवलेलाच असेल. म्हणून मेंढक्याला कुणीच त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी कदापि कुणीच करायला नाही पाहिजे. आमच्या कलकुटीचं काही सदग्रस्त सत्य घटना चार वर्षापूर्वीचीच आहे. सदग्रस्त महाराज होते, शिक्षक होते ते, आणि ते असंच वेड्यात काढायला लागले, काय मेंढ्या ही करतात का ते करतात का. आणि समायिकाच्या थोडं पलीकड मेंढक्याने तर आधी जाऊ दिलं नव्हतं, तो माणूस व्यवस्थित नाही म्हणून सांगितलेलं होतं. महाराज होते ते, पण माणूस व्यवस्थित नाही, जाऊ देऊ नका असं तिथल्या सर्व संयोजकांनी सुद्धा सांगितलं. त्यामुळं तिकडं समायिकाच्या पलीकडे जाऊ द्यायचं नाही असं ठरलेलं असताना योगायोग एक मेंढी तिकडे गेली आणि त्या मेंढीला त्या सदग्रस्तानं दगड मारला. दगड मारल्यानंतर तो सदग्रस्त आपल्या आपल्या घरी जात असताना त्याला परड या सापाचा दंश झाला मित्रांनो. आणि ते कवटाळे हॉस्पिटल आपल्या लातूरला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर सर्पदंशाचे पेशंट बरेच येतात जातात. चार दिवस झाले, पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, त्या माणसाच्या अंगातला त्रास काही कमी होत नव्हता. आजूबाजूचे पेशंट आले आणि गेले, सुट्टी पण झाली, पण त्याला सुट्टी होत नव्हती. आपल्या अंगातला त्रास कमी होत नाही, काय भानगड आहे तर ते त्याला का विचारमग्न झाला तो, काही आता आपलं खरं नाही, आपण आता काही वाचणार नाही. पण त्याचा मुलगा त्यावेळेस तिथंच मेंढ्या आमच्या कळप आपला पुढच्या गावामध्ये आलेला होता हनुमंतवाडीला, आणि तिथं तो स्वतः पालखीवर आला. मा मामाचं दर्शन घेतलं, कारभाऱ्याला विनंती केली आणि त्यांच्यापासून तो भंडारा घेऊन गेला. मित्रांनो, तो भंडारा घेऊन जाऊन तिथं हॉस्पिटलमध्ये, कवटाळे हॉस्पिटलमध्ये त्यानं ज्यावेळेस आपल्या वडिलांना भंडारा पाजवला त्यावेळेस तात्काळ त्या माणसाची जो आग, आग होती ती आग कमी झाली आणि दुसऱ्या दिवशी तो डिस्चार्ज घेऊन आपल्या घरी आला. हे आपल्या कलकोटी काही लांब नाही, आपला तालुका शेजारी आहे, कधीही विचारू शकता. एवढंच नाही, माझ्या गावात ज्यावेळेस दोन हजार सातला मेंढ मेंढ्या आलेल्या होत्या त्यावेळेस तर आपल्या भागात नवीन होतो आणि आपण तुम्ही आम-, बाळूमामा काय आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. त्यानंतर आपण ग्रंथातून आदमापूर जाऊन आपण लक्षात घेतलं, त्यावेळेस सुद्धा असाच प्रकार घडलेला होता. आज सुद्धा माझ्या गावात त्या माणसाने ज्या ऊसामध्ये गेलेल्या मेंढ्या होत्या मित्रांनो, पण त्यानं विनाकारण मेंढ्याला हाकारलं, शिव्या शिवीगाळ केली मेंढक्याला, त्याला सुद्धा असाच सण, कारण मामा म्हणजे एक महादेव शेषाचे अवतार आहे, त्याला सुद्धा असाच प्रकार झालता. आज सुद्धा त्या माणसाच्या पायातून पाणी येत असतं. माझी पत्नी सुद्धा माझ्यासोबत आहे, आम-, तिला सुद्धा विचारू शकता, आज सुद्धा तो लंगडतच चालतोय. आणि समाधान नाही मित्रांनो, आपण कितीही काही केलं तर आपल्याला कुणाला समाधान मिळणार नाही. या मेंढक्याला आणि मेंढ्याला त्रास दिला होता, म्हणून या ठिकाणी या परिसरात सर्वांनीच मेंढक्याचा आणि मेंढ्याचा आपण सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. आणि तुम्ही स्वतः आपल्या सतसत विवेक बुद्धीनं आपल्या या ठिकाणच्या भगिनीनं कोणी आपल्या मेंढ्याच्या गळ्यामध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी वटी भरली मेंढ्याची आणि काहीही मागणी करा, तुम्ही कोणतीही मागणी करून बघा, फक्त आपलं अंतःकरण शुद्ध ठेवून मागणी करा. तुमची नाही पस ही झाली तर पुढच्या वेळेस तुम्ही त्या पालखीच्या समोर येऊन विचारा, माझी मागणी पूर्ण झाली नाही मामा, तुमची झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आपणाला या चालू कलियुगामधल्या चालू या देवाचा आपणाला आहे, म्हणून या देवाची आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने सेवा केली पाहिजे. मित्रांनो, मामाच्या ग्रंथात आपण वाचत आहात आणि मामाची आपणाला सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे, माझ्यासारख्या छोट्याशा पामरानं सांगून शक्य नाही तरी पण मामाचे एक सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत की आपल्या घरामध्ये इथून जर पालखी पुढे बी पुढच्या भागात गेली तर आपल्या घरामध्ये मामाचा फोटो ठेवून, मामाला कोणतीच अपेक्षा नसते, मामाला फक्त एक अगरबत्ती आपण साखर ठेवा किंवा आपल्या घरी आपण जे जेवण करतो तोच घास काढून मामाच्या समोर ठेवून आपल्या एक सत सतसत बुद्धीने एक श्रद्धेपूर्वक जर मामाला प्रसाद चढवला तर आपल्या सुद्धा संसारात सुख समाधान झाल्याशिवाय राहत नाही. मी माझ्या इथं आम्ही मंदिर बांधल्यान आम्ही सुद्धा असंच, माझी सुद्धा अवस्था आता काय सांगायचं म्हणजे बरेच हे आहे, माझा तर मोठा इतिहास आहे, पण याच्यातून सुद्धा मला सुधारण्याचं आणि इथपर्यंत नेण्याचं काम एकमेव मामाच्या ताकदीमुळेच, कारण मामावर श्रद्धा ठेवूनच मी कोणतंही कार्य करत असतो. म्हणून मी या ठिकाणी आज सुद्धा दर्शनाला मामावर साकडं घालण्यासाठीच आलोय, पण कारभाऱ्याने सांगितले दोन संवाद करा म्हणून संवाद करण्याचा या ठिकाणी आपला प्रयत्न आहे. मामा ज्यावेळेस या ठिकाणी कळप घेऊन आपल्या भागामध्ये कर्नाटक भागात, कारण ज्यावेळेस कोल्हापूरच्या भागात मामाचा अक्कोळ गावी जन्म झालेला होता आणि त्यावेळेस तिकडल्याच भागामध्ये मामाचे मेंढ आणि कर्नाटक भागामध्ये जास्त जायचे, त्यावेळेस मामाचा एक भक्ताच्या इथं मुक्काम मामाचा पडलेला होता आणि मामाचा मुक्काम पडल्यानंतर त्या ठिकाणी मामाचे मेंढर म्हणजे आपला आता हे जाळं जे म्हणतो आपण त्याचे ते तोडून मामाच्या भक्त असताना त्याच्याच वांग्याच्या वांग्याचे एक बाग लावलेली होती. त्या बागेमध्ये आपली फळबाग वांग्याची लावलेली होती. त्याच्यामध्ये मेंढर सर्व संध्याकाळी सुटले आणि ते मेंढरांनी सर्व ती लावलेले वांगे खाऊन संपवून टाकले. संपवून टाकल्यानंतर मामाचा स्वभाव तर तापड होता. मामा जर बोलायचे म्हणलं तर रांडेच्या खजाळीच्या एखाद्याला आशीर्वाद जर द्यायचा म्हणला तर मामाने शिव्या दिल्याशिवाय शिव्या दिले तरच लोकांना सुद्धा वाटायचं आता आपल्याला आशीर्वादच मिळत आहे, मामाचे मामाचे आपल्यावर फुलं पडत आहेत असं वाटायचं. पण मामा तापट स्वभावाचे होते आणि त्यावेळेस सुद्धा ते ज्यावेळेस इथे जगात होते त्यावेळेस सब भक्तांना शिव्या देऊनच बोलायचे. तसं त्या भक्ताला वाटलं आपल्याला मामाला जर आपण विचारायला गेलो मामा आता कसं माझं म्हणलं तर मामा आपल्याला शिव्या दिल्याशिवाय राहत नाही म्हणून तो उगाच चुरमुळत आजूबाजूने फिरायला लागला. त्यावेळेस मामानंच म्हणले, पाटला इकडे ये तू, तू काही काळजी करू नको, तुझं जे वांग्याचं जे नुकसान झालेलं आहे माझ्या मेंढरामुळं हे मला सुद्धा दिसत आहे, पण तू काही करू नको, फक्त त्या पाणी दे, मशागत कर, खत पाणी कर, बघूत काय होतंय ती. पण ज्यावेळेस ती जग खुराट झालेल्या झाडाला आपण शेतकरी जर मशागत करायला लागला तर आजूबाजूचे शेतकरी त्याला हसायला लागले, अरे मेंढराने सगळं खाऊन टाकलेलं आहे, तू काय करणार आहेस याच्यात, आणि आता काय येतंय, बंद कर तू ही याला मशागत करायची आणि दुसरं काहीतरी लावायचं बघ, मोडून टाक. पण त्याची मामावर भक्ती होती, श्रद्धा होती, त्यानं तसंच पाणी देण्याचा प्रयत्न केला, खत पाणी केला. काही दिवसामध्ये त्याला बारीक बारीक कोमारे फुटले आणि बाग हिरवीगार एक डोलायला लागली. एवढंच नाही मित्रांनो, तर वांग्याला पानाखाली एक वांग येत असतं, पण त्या पानाच्या खाली दोन दोन वांगे एका देठातून निघाले. एवढी ताकद मामाच्या श्रद्धेमध्ये आणि मामाच्या विश्वासावर आहे. म्हणून आपण प्रत्येकाने या ठिकाणी सेवा करत असताना एक श्रद्धा घेऊनच मामाच्या दरबारात सेवा केली पाहिजे. या ठिकाणी मांस मच्छर किंवा दार, मामाला सर्वात जास्त राग तर मद्यापीचा आणि मांस मच्छरचा हे असल्यामुळे आपण स्वतः आपण जागृत राहिलं पाहिजे, या ठिकाणी पाळलं पाहिजे. कुणीतरी यावं आपणाला सांगावं किंवा आपण कुणाला तर त्रास द्यावं या भावनेमधून जर या ठिकाणी आपण प्रयत्न केला तर हे अग्नीचं घर आहे. त्याने स्वतःच्या भावाला, स्वतःच्या बहिणीला, स्वतःच्या पत्नीला सुद्धा ते मामाने सोडलं नाही, तर तुम्ही आपण तर एक क्षुद्र एक सामान्य नागरिक आहोत. म्हणून आपणाला जर काही मौज मजा मस्ती करायची असली तर या आरतीकडे न येता या रस्त्याच्या पलीकडेच माझ्या, कारण माझे भाऊ तुम्ही सुद्धा आपले बांधव आहात, आपण सगळे या गाव तालुक्यातले जिल्ह्यातले आपले आपण एक आहोत. कारण तुम्हालाही त्रास झाला तर आपल्यालाच वाईट वाटत असतं. कारण मामाच्या या पालखीच्या संघ खिलवाड करणं म्हणजे अग्नीच्या घरामध्ये हात घातल्यासारखं आहे. आज सुद्धा त्या ठिकाणी ट्रस्ट मध्ये सुद्धा बघत असाल मित्रांनो, तिथं कुणीही हिंमत करू शकत नाही की इथला काय हिशोब आहे काय, कारण मागच प्रशासन आलेलं होतं, त्यानं तिथला अनुभव घेतला आणि बदली करून दुसरीकडे गेला. अशी एवढी ताकद मामामध्ये असल्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी कधीही आपण करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे मित्रांनो. असंच एकदा मामाचा एक मित्र होता आणि मामासोबतच तो मेंढ्या राखायचा. त्याला मूलबाळ नव्हतं.